श्री वैजनाथ मंदिर हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी येथील शिवाचे मंदिर आहे. या ठिकाणी अभिषेक करताना पुरुष भक्तांना कमरेच्या वरचे कपडे घालण्याची परवानगी नाही. भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी हे पाचवे ज्योतिर्लिंग आहे. परळी वैजनाथ हे महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्यातील एक धार्मिक स्थळ आहे आणि भारतात 12 ज्योतिर्लिंगे आहेत, त्यापैकी एक वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आहे जे परळी वैजनाथ येथे आहे. परळी हे बीड जिल्ह्यात आहे जे श्री वैजनाथ मंदिराने ओळखले जाते. परळी वैजनाथ कथा. एकदा रावण महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हिमालयात जाऊन तपश्चर्या करतो. महादेव रावणाच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगतात. तेव्हा रावण अतुल शक्तीचे आणि लिंग रूपात महादेवाने लंकेत राहावे असा वर मागतो. महादेव रावणाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला दैवी शक्ती प्रदान करतात आणि एक लिंग रावणाला लंकेत जाऊन स्थापन करण्यासाठी देतात. परंतु महादेव रावणाला सांगतात की हे लिंग लंकेत नेण्यापूर्वी पृथ्वीवर जेथे टेकेल तेथेच माझे कायम वास्तव्य राहील. रावणाने महादेवाचे म्हणणे मान्य केले, परंतु शिवलिंग खूप जड असल्यामुळे त्याला त्याचा भार झेपेना. तेव्हा महादेवाने त्या लिंगाला दोन रूपांमध्ये विभागून दिले आणि लिंग कावडीतून घेऊन जाण्यास सांगितले. रावण कावड घेऊन जात असताना रस्त्यामध्ये त्याला लघवी लागली. शिवलिंग खांद्यावर घेऊन लघवी कशी करणार या विचारात रावण पडला. तेवढ्यात त्याला तेथून एक गवळी जाताना दिसला. रावणाने त्या गवळ्याला कावड थोडा वेळ जमिनीला टेकवता घेऊन उभे राहा असे सांगितले. परंतु गवळ्याला कावडीचे वजन झेपल्यामुळे त्याने कावड जमिनीला टेकवली आणि ते लिंग तेथेच स्थापन झाले. रावण परत आल्यानंतर त्याने ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीही फायदा झाला नाही. पुन्हा रावण दुसरे लिंग घेऊन लंकेकडे निघाला, तेही शिवलिंग जमिनीला चिकटले. रावण निराश होऊन लंकेला निघून गेला. यानंतर सर्व देव पहिल्या लिंगाजवळ गेले आणि त्यांनी त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. महादेवाने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की जो व्यक्ती या लिंगाची मनोभावे सेवा करील त्याला सर्व सुखाचा लाभ होईल. त्यानंतर देवांच वैद्य धन्वंतरीने या लिंगामध्ये प्रवेश केला म्हणून या ठिकाणाला वैद्यनाथ असेही म्हटले जाते. वैजनाथ मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि असे सांगण्यात येते की सावित्री आणि सत्यवान येथे राहत होते आणि सावित्रीने यमराजाकडून तिच्या प्रिय पतीचा जीव परत घेतल्याची प्रसिद्ध घटना येथे नारायण पर्वताच्या आसपास घडली. या दाव्यावरून असा अंदाज लावता येतो की परळी एकेकाळी मद्र राज्याचा भाग होता, ज्याचा राजा सावित्रीचा पिता अश्वपती होता. तरुण ऋषी मार्कंडेय यांना परळी वैजनाथ येथे राहण्याचे वरदान मिळाले होते असे मानले जाते.
या दाव्यावरून मार्कंडेय महाभारताच्या घटनांच्या समकालीन असल्याने, त्यांनी राजा युधिष्ठिराशी संवाद साधला असल्याने असे समजू शकते की वैजनाथचे शिवलिंग किमान त्या काळातील आहे आणि कदाचित त्यापूर्वीचेही आहे. परळी वैजनाथ मंदिराचा इतिहास सांगतो की राणी अहिल्यादेवी होळकर यांनी 1706 मध्ये परळी वैजनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला. परळीपासून 25 किलोमीटर अंतरावर वैजनाथ हे अंबेजोगाई आहे. आदिशक्ती माता योगेश्वरी देवी मंदिर, अंबाजोगाई. ती बहुतेक चित्पावन ब्राह्मणांची कुलस्वामिनी कुलदेवी आहे. पहिले कवी श्री मुकुंदराज, अंबाजोगाई. मुकुंदराज महाराज हे मराठी साहित्यातील सुरुवातीच्या कवींपैकी एक होते. योगेश्वरी मंदिरापासून 5 किमी अंतरावर अंबाजोगाई येथे मुकुंदराज महाराजांची समाधी आहे. परळी वैजनाथ हे 12 ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक आहे. हे ज्योतिर्लिंग भारतातील महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरील एक स्थानक आहे. परळी वैजनाथ हे परळी वैद्यनाथ म्हणूनही ओळखले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वैद्यनाथ जयंती असते. तसेच ते परळी वैजनाथ तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. परळी येथील वैद्यनाथ मंदिर प्रसिद्ध असून भारतातील 12 ज्योतिर्लिंगात परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्रीकर्णाधिप हेमाद्री याने बांधले आहे असे म्हणतात. पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या पायऱ्या व भव्य प्रवेशद्वार ही लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहे. मंदिराचा गाभारा व सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. इतरत्र कोठेही नाही, पण फक्त वैद्यनाथ इथे देवाला स्पर्श करून दर्शन घेता येते. मंदिराच्या परिसरात 3 मोठी कुंडे आहे. मंदिरापासून जवळच 3 किलोमीटर अंतरावर ब्रह्मनदीच्या किनारी 300 फूट उंचावरील जिरेवाडी येथे सोमेश्वर मंदिर आहे. जवळच्या अंबेजोगाईपासून परळी वैजनाथ 25 किमी अंतरावर आहे, तर परभणीपासून 60 किमी अंतरावर आहे. या ठिकाणांपासून वैजनाथला जाण्यासाठी मार्ग असून वाहनाची सोय आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आमचे गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनेलवर संपूर्ण ग्रामीण शहरी भागातील विशेष मंदिराची माहिती आम्ही देत आहो, म्हणून आपणास विनंती आहे सबस्क्राईब करा. ओम नमो शिवाय. जय जय वैजनाथ.